नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत सध्या अक्षराचे सासरेबुवा चारूहास सुनेला घरी परत आणण्यासाठी सतत प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळते. गेल्या काही महिन्यांपासून मालिकेत अक्षरा घर सोडून गेल्याचा ट्रॅक सुरू आहे. दिवसेंदिवस अधिपती आणि अक्षरा यांच्यामधील दुरावा वाढत चालला आहे. भुवनेश्वरीचे कटकारस्थानं काही केल्या संपत नाही. या सगळ्या भांडणादरम्यान अधिपती अक्षरा एकमेकांना साधे नीट भेटले सुद्धा नाहीयेत. त्यामुळे अक्षरा गरोदर असल्याचं सत्य अधिपतीला माहीत नसतं. आपल्या सुनेला काही करून घरी आणायचा निश्चय आता चारूहासने केलेला आहे. यामुळे मास्तरीणबाईचे सासरेबुवा आता एक मोठा निर्णय घेणार आहे. चारूहास हतबल होऊन भुवनेश्वरीला जाऊन भेटतो. तिच्यासमोर हात जोडून फक्त एक अट घालतो. चारूहासची हतबलता बघून भुवनेश्वरी प्रचंड आनंदी होते. आयुष्यात मला हेच हवं होतं, तुम्ही कधी मला लग्नाची मागणी घालताय याचीच मी वाट पाहत होते, असं भुवनेश्वरी चारूहासला सांगते. चारूहास तिचं सगळं म्हणणं ऐकून घेतो आणि लग्नासाठी होकार देतो. पण लग्न करण्याआधी तो एक त्याची अट भुवनेश्वरीला सांगतो. मी हे सगळं करेन पण एकाच अटीवर, तू अक्षरीला या घरात परत आणायचं, असं चारूहास भुवनेश्वरीला सांगतो. तसेच तू जिंकलीस मी हरलं असंही चारूहास तिच्यासमोर मान्य करतो. हे सगळं पाहून भुवनेश्वरीला आनंदाश्रू अनावर होतात. आता ती अक्षराला घरी आणण्याची परवानगी देईल का हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीवर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा हा विशेष भाग 10 एप्रिलला संध्याकाळी 6 वाजता प्रसारित केला जाणार आहे.